कल्याणमध्ये प्रभू श्रीराम मंदिराचा प्रतिकृतीचे उद्घाटन. कल्याण पूर्वेतील चक्कीनाका परिसरातील मैदानात अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या मंदिराचे आज संध्याकाळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे आणि कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी वृषाली शिंदे यांनी सांगितले की सगळ्यांना अयोध्येला जाऊन दर्शन घेता येणार नाही, त्यासाठी डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांनी मंदिराची प्रतिकृतीही उभारली आहे. सगळीकडे जल्लोषाचं वातावरण आहे. बावीस जानेवारीचा सोहळा हा दिवाळीसारखा साजरा केला जाईल. Bureau report, Tej Marathi news.
सारखा जल्लोष सध्या कल्याण या कल्याण पूर्वेत दिसून येतो, काय सांगाल आपण?
खूप चांगला जल्लोष, जोरदार जल्लोष आहे. आता सगळ्यांना अयोध्यामध्ये जाता येणार नाही म्हणून इकडे आपण डॉक्टर साहेबांनी इकडे सगळ्यांना स्थापन केलेलं आहे अ, सर्वां आणि अ, सगळी आपली मंडळी जेवढी आहेत ते खूप आनंदाने इकडे साजरा करतील. बावीस तारखेला जोरदार दिवाळीसारखा साजरा आहे आणि त्याचप्रमाणे अयोध्याला पण जोरदार आहे, म्हणून आपली पब्लिक इकडे येऊन एन्जॉय करेल, सगळे म- देवाचे दर्शन घेतील आणि सर्वांना माझा जय श्रीराम.
काय वाटतं तुम्हाला, एकंदरीत अयोध्येचा उत्साह कल्याण पूर्वेत दिसून येतो?
गेले पाचशे वर्षापेक्षा जास्त हिंदुस्थानातील हिंदूंची भावना होती राम मंदिर झालं पाहिजे, परंतु कोर्टाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटत नव्हता. अखेर हा प्रश्न सुटलेला आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे आणि बावीस जानेवारीला त्याची प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटन होत आहे. निश्चितपणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी आपल्या मत लोकसभा कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जणू काही अयोध्या अवतरलेली आहे आणि या ठिकाणी राम मंदिराची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. अनेक ठिकाणी लाइटिंग केलेली आहे. त्याचप्रमाणे राम मंदिराची प्रतिकृती करून रथ रूपाने गेल्या तेर तेरा तारखेपासून सर्व मतदारसंघामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, कळवा, मुंब्रा सर्व विभागामध्ये या रथरूपाने लोकांना रामरथाचं आणि राममूर्तीचं देवळाचं दर्शन होत आहे. निश्चितपणे खासदारांच्या माध्यमातून अवघी अयोध्या कल्याण नगरीमध्ये अवतरलेली आहे.
जय श्रीराम.